आपण अ, अ, जेवायला बसूया. हातपाय धुवून घे.
नाही, मला नकोय जेवायला.
का नको जेवायला? नेहमीची नाटकं चालले तुझी.
नाही, मला भूक नाहीये.
रोज रोज काय भूक नसते? थांब, बाबांना येऊ दे, मग मी सांगते तुझं नाव.
नाही नाही, मला नकोय जेवायला.
आलो मी घरी. काय तुमचा आवाज, काय चाललंय?
बघा ना, हा याची रोजची नाटकं चाललेत. जेवत नाहीये तो, खोकतोय निसता.
का, काय त्रास आहे तुला? काय झालंय?
काही नाही, बरा आहे मी.
लक्ष नाहीये तुझं कुठे, खात नाहीये, वजन बघ आधीपेक्षा कमी झालंय किती.
नाही, मला भूक नाहीये म्हणून मी जेवत नाहीये.
बाबांनी एकदा सांगितलेलं कळत नाहीये का तुला?
चल दवाखान्यात दाखवून येऊया बघू.
नाही, मला नाही यायचं दवाखान्यात, मी घरीच उपचार घेईन.
सांगितलं ना एकदा जाऊन येऊया, किती दिवस झाले असाच आहेस तू. चल.
चला आपण त्याला डॉक्टरांकडे घेऊन जाऊया.
दृश्य तिसरे, शरद हॉस्पिटलमध्ये गेल्यावर तेथील संवाद.
नमस्कार सिस्टर.
नमस्कार सिस्टर.
नमस्कार. नमस्कार, बोला काय होतं याला?
याला बरं नाही वाटत आहे. दहा पंधरा दिवसांपासून सारखा खोकला येतोय आणि रात्रीचा ताप येतोय, सकाळी जातोय. एकदा म्हटलं डॉक्टरांना दाखवून घ्यावं.
बाळा, तुझं वय काय आहे?
एकोणीस वर्ष.
ठीक आहे ठीक आहे, मी सांगते डॉक्टरांना.
हां.
अ, एक पेशंट आला आहे, त्याचं वय आहे ना एकोणीस वर्ष आहे आणि त्याला दोन वीकपासून आहे ना ताप आहे आणि खोकला सुद्धा आहे, तर त्यांना पाठवू का?
ठीक आहे सिस्टर, पाठवा त्यांना माझ्याकडे.
नमस्कार डॉक्टर.
नमस्कार, बोला.
ह्याला झाले दोन आठवडे खोकला आहे, ताप येतोय संध्याकाळचा, जरा बघाल का?
हां हां ठीक आहे. नाव काय बाळा तुझं?
माझं नाव शरद.
अच्छा, किती दिवसापासून खोकला आहे तुला?
दोन आठवड्यापासून खोकला येतोय.
आणि ताप किती दिवसापासून आहे?
एक आठवड्यापासून ताप येतोय.
अच्छा ठीक आहे. आता सकाळी ताप होता का याला?
सकाळचा नसतो, संध्याकाळचा त्याला जास्त करून ताप येतो.
भूक वगैरे लागते बरोबर?
नाही, जेवत पण नाही येतो, किती दिवस झाले.
तुम्ही याच्या आधी ह्याला कुठे दाखवलं होतं का?
नाही, घरगुती उपचार करत होतो.
अच्छा ठीक आहे. तुमच्या मुलाला जी लक्षणे दिसून येत आहे ती आजाराची दिसून येतात, तर त्यासाठी मी तुम्हाला काही तपासण्या लिहून देते, ते तुम्ही करून घ्या, ठीक आहे?
हो चालेल डॉक्टर. सिस्टर, आम्हाला काही डॉक्टरांनी चाचण्या लिहून दिल्यात, त्या तुम्ही एकदा बघून घ्या आणि आम्हाला त्या करायच्या आहेत. त्या कशा करायच्या त्या तुम्ही सांगाल का?
बरं ठीक आहे, सांगते मी. द्या पेपर दाखवा. बरं, ही आहे ना अ, थुंकीची तपासणी आहे. तुम्हाला मी दोन बॉट तुम्हाला मी दोन बॉटल देते, त्याच्यामध्ये तुम्हाला थ- थुंकी आहे ना ती जमा करायची आहे. ते मी तुम्हाला सांगते कसं जमा.
ठीक आहे, धन्यवाद नर्स.
Thank you.
आता आपण बघूया शरदचे रिपोर्ट झाल्यानंतरील संवाद.
अ, धन्य अ, नमस्कार सिस्टर, आमचे काही रिपोर्ट्स आले आहेत का ते?
हो, आले आहेत, देते तुम्हाला. हे घ्या.
ते रिपोर्ट्स आम्हाला डॉक्टरांना दाखवावे लागतील.
हो हो, दाखवावे लागतील, जा डॉक्टर आहेत.
डॉक्टर, तुम्ही काही आम्हाला चाचण्या करायला सांगितल्या होत्या, त्याचे रिपोर्ट्स आले ते तुम्ही एकदा बघून घ्याल का?
हा, बघून घेतो, दाखवा. तुमच्या तुमच्या मुलाला जे काही लक्षणं दिसून येत होते त्याच्यावरून मी टीबीची काही चाचणी करायला हो, टीबीची काही चाचणी करायला सांगितली होती.
काय टीबी?
त्याचे रिपोर्ट जे आहे ते पॉझिटिव्ह आले आहेत, ज्याच्यावरून असं कळून येते की तुमच्या मुलाला टीबी म्हणजे ट्युबरक्युलोसिस क्षयरोग झालेला आहे.
बरं, हा कसा झाला त्याला? त्याच्यावर काही उपाय आहेत का?
हा आजार हा आजार नेमका म्हणजे आपली इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकारक क्षमता कमी झाल्यामुळे लहान मुलांना किंवा यंगस्टर लोकांना होतो. तर ह्याच्यावरती काळजी करण्यासारखी कोणती गोष्ट नाही आहे.
त्या
टीबी हा आजार पूर्णपणे बरा होणारा आजार आहे, पण त्याच्यासाठी तुम्हाला काही ट्रीटमेंट घ्यावी लागेल.
त्याच्यावर काय उपाय आहेत ते तुम्ही आम्हाला सांगाल का?
हो, त्यासाठी तुम्हाला उपाय घ्यावे लागतील. ते ट्रीटमेंट आहे, मी तुम्हाला लिहून देतो. त्याच्यासाठी तुम्हाला आधी जीन एक्सपर्ट म्हणून टेस्ट करावी लागेल, ज्याच्यावरून आपल्याला कळून येईल की तुमच्या मुलाला कोणते औषधं गोळ्या चालू करायच्या आहेत. टी बीमध्ये दोन प्रकारचे औषधं दिले जातात, ज्याच्यामध्ये पेशंटचे जीन एक्सपर्ट म्हणून थुंकीची तपासणी केली जाते, ज्याच्यामध्ये आपल्याला कळतं की पेशंटला सहा महिने की बारा ते अठरा महिन्यापर्यंतचे औषधं चालू करायचे. जर पेशंटला ते एक्सपर्ट जीन एक्सपर्ट पॉझिटिव्ह आले तर ती आपल्याला सहा महिन्यांची ट्रीटमेंट त्याला घ्यावी लागते. आणि पेशंटला जर जीन जर स्पुटम नेगेटिव्ह किंवा ड्रग रेझिस्टन्स असा आला तर पेशंटला ते बारा ते अठरा महिन्यापर्यंत आपल्याला ती औषधं द्यावी लागतात.
ठीक आहे, चालेल. आम्ही सिस्टरांना विचारून ती औषधं घेऊन घेतो सगळी.
ठीक आहे, तुम्ही ती औषधं घेऊन घ्या.
धन्यवाद डॉक्टर.
तर जसं की आपण पाहिलं, टी बी हा संसर्गजन्य आजार असून तो एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीपर्यंत थुंकी किंवा खोकला, शिंका याच्या मार्फत एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पसरतो. हा आजार नेमका कोणाला होतो? तर हा आजार नेमका म्हणजे लहान मुलांना ज्यांची इम्युनिटी कमी आहे आणि वयस्कर लोकांना ज्यांची इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकार क्षमता कमी आहे, अशा लोकांना हा आजार लवकर होतो. तर या आजाराची लक्षणे काय आहे? म्हणजे एखाद्याला तो आजार झाला असेल तर आपण कसं ओळखायचं? तर त्याची चार लक्षणे आहेत. त्याच्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे म्हणजे पेशंटला खोकला येतो. खोकला म्हणजे दोन हप्त्यापेक्षा जास्त पेशंटला खोकला येत असेल तर आपण त्यांना त्वरितच डॉक्टरांकडे न्यायची गरज असते. आणि हे औषध जर पेशंटला खोकला येत असेल तर पेशंट पण डॉक्टरांकडे घेऊन जायचं आणि डॉक्टरांनी जर त्याला टी बी पॉझिटिव्ह बोलत असेल तर पेशंटने पंधरा दिवसापर्यंत कंटिन्यू मास्क लावणे गरजेचे असते. त्याच्यानंतर दुसरं लक्षण आहे ताप येणे. पेशंटला दोन हप्त्यापेक्षा जास्त ताप येत असेल तर त्याची काळजी करणे आपल्याला गरजेचं आहे. त्याला लवकरात लवकर डॉक्टरांकडे घेऊन जाणे भाग पडते. त्याच्यानंतर पेशंटमध्ये भूक मंदावते, म्हणजे आपल्यासारख्या यंगस्टर लोकांना भूक लागत नाही किंवा खाण्यापिण्याची इच्छा होत नाही आणि ज्याच्यामुळे पेशंटचे वजनसुद्धा कमी होते. अशी काही लक्षणे तुमच्या आजूबाजूच्या कोणत्याही व्यक्तीला दिसून येत असेल तर त्याला तुम्ही डॉक्टरांकडे घेऊन जावा आणि त्याची प्रॉपर ट्रीटमेंट करून घ्या. त्याच्यानंतर हा आजार जो आहे तो नको व्हायला म्हणून आपल्याला काय करावं लागेल? तर पहिली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेशंटला चांगला आहार देण्याची गरज आहे. म्हणजे जर आपण आपली इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकार क्षमता चांगली ठेवली तर आपल्याला असे भयंकर आजार होणार नाही. तर त्यासाठी आपल्याला आपल्या आहाराची काळजी घेणे आवश्यक आहे. त्याच्यामध्ये हाय प्रोटीन डाएट म्हणजे मांस, मच्छी, दूध आणि यासारखे वेगवेगळे हाय प्रोटीन डाएट आपल्याला खावे लागतील आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची फळे, भाजी आणि हिरवे पालेभाज्या खाण्याची आवश्यकता असते. तर हा आजार रोखण्यासाठी आपल्याला आणखी काय करायचे आहे? तर जर तुम्हाला ही चार लक्षणे पेशंटमध्ये दिसून येत असेल तर आपल्या जवळपासच्या उपकेंद्रांमध्ये किंवा डॉक्टरांकडे जाऊन त्याची चाचणी करून घ्यायची आणि जर टी बी पॉझिटिव्ह येत असेल तर त्याची आपल्याला ट्रीटमेंट चालू करून घ्यावी लागेल. आणि जर पेशंटला हा आजार दिसून येत असेल तर त्याच्यासाठी त्याच्या बचावासाठी पेशंटने कंटिन्यू मास्क लावणे गरजेचे असते. शिंकताना, खोकताना आपल्या तोंडावरती मास्क लावायचं किंवा थुंकता किंवा थुंकी वगैरे येत असेल तर ते गर्दीच्या ठिकाणी थुंकू नये. अशी स्वच्छता जर पेशंटने बाळगली तर त्याला हा आजार लवकरात लवकर कमी होऊ शकेल आणि दुसऱ्यांनाही हा आजार होणार नाही. धन्यवाद.
शिशु को टीबी से है बचाना,
शिशु को टीबी से है बचाना,
तो टीकाकरण जरूर कराना.
तो टीकाकरण जरूर कराना. क्षयरोगाला प्रतिबंध करा,
क्षयरोगाला प्रतिबंध करा.
आपल्या प्रियजनांची काळजी घ्या.
आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. जन जन का हो एक ही नारा, टीबी मुक्त हो देश हमारा.
टीबी को हाँ कहे, टीबी को ना कहे, जीवन को हाँ कहे.
टीबी को ना कहे, जीवन को आहा कहे. जन जन को है जगाना, टीबी को भगाना है.
टीबी नाही पसरणार अशी घ्या निगराणी, जबाबदार व्यक्तीची ही आहे निशाणी.
टीबी से बचाव करे, अपनों का ख्याल रखे.
धरा मनात हा एक निर्धार, आयुष्यात नको क्षयाचा आजार.
क्षयमुक्त जगासाठी शिलेदार होऊया, सारे मिळून नवा इतिहास घडवूया. Thank you.
Thank you.
अन्याय माझे असंख्य कोटी, अन्याय माझे असंख्य कोटी. स्वामी मागणे आणि काही नाही, तव दर्शन एक वार देई.
गाठ येणे, छातीच्या एक्सरेमध्ये काही प्रॉब्लेम दिसणे, हे सगळं जर कोणाला दिसलं असेल, आपल्या परिजनामध्ये दिसलं असेल तर लगेच आपल्या जवळचे जे काही दवाखाने आहेत, डॉक्टर आहेत, त्यांना आपण जाऊन भेटायचं आहे.
टेस्ट करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून टी बीचं निदान लवकर झालं तर आपल्याला लवकरात लवकर औषधं देणं शक्य होईल. महापालिकेच्या सगळ्या दवाखान्यांमध्ये टी बीची टेस्टिंग आणि औषधे हे मोफत मिळतात. त्या चाचण्यांसाठी कोणतेही पैसे आपल्याला द्यायला लागत नाही. आणि त्याच्यानंतर जे आपण औषधं एकदा चालू केली की आपल्याला थोड्या दिवसांनी जरी बरं वाटलं तरी आपल्याला कोर्स कंप्लीट करायचा आहे. मध्ये काही जरी वाटलं त्रास होतोय औषधांचा तरी न थांबवता हा कोर्स कंप्लीट करायचा आहे. त्रास झाला तर आपण ज्या डॉक्टरांकडे ट्रीटमेंट घेतोय त्यांना जाऊन भेटायचं आहे, जेणेकरून ते आपल्याला पुढे गायडन्स देतील काय करायचं आहे. जर आपण सर्वांनी हे केलं तर नक्कीच मुंबईतनं, महाराष्ट्रातनं, भारतातनं आणि जगातनं टी बीला हटवणं आणि आपल्या सगळ्यांना टी बीपासून वाचवणं शक्य होईल, अशी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. आणि हे सेम मुंबईच्या राजा बाप्पाला आम्ही आवाहन करत आहोत की लवकरात लवकर या समाजातनं टी बीचे नाश व्हावा. आज आम्ही इथे आलो आणि मुंबईच्या राजा यांच्या मंडळांनी आम्हाला हा चान्स दिला की आम्ही हा पथनाट्य इथे करू शकू. त्यासाठी मंडळाचे सर्व कार्यकर्त्यांचे तसेच अध्यक्ष विशेषतः किरण तावडे सरांचे आम्ही आभार व्यक्त करतो. आणि जे भाविक इथे आलेले आहेत आणि तुम्ही आम्हाला ऐकत आहात, बघत आहात, तुमचेही आम्ही आभार व्यक्त करतो. आज तुम्हाला जी माहिती मिळाली आहे तुम्ही आणखीन चार लोकांना सांगा, जेणेकरून आपण सगळे टी व्हीवरती विजय मिळवू शकू. धन्यवाद. Thank you.